श्वास झालं जप माळ मन
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य हरिपाठ कीर्तन महोत्सव, मौजे तपोवन, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. दिनांक अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर दोन हजार वीस. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
आता त्या दिवशी व्हॉट्सअपला एक लोकगीत आलं होतं बरं का, मला आवडलं म्हणून मी थोडंसं म्हणून तुमच्यासमोर, माझं एवढं ते पाठ नाही पण तुम्हाला कळेल तरी त्याच्यातले शब्द थोडे. पहिलं कसे कसे लोक होते, कसं होतं पहिले अगोदर जुन्या लोकांच्या काळामध्ये. हम्म अंगभर अंगभर कापड होती, चुलीत बोरी बाभळीची लाकड होती. अंगभर अंगभर कापड होती, चुलीत बोरी बाभळीची लाकड होती. राशनच्या गव्हाच्या जव्हा मुखी घास होता, तवलीत भाजी शिजायची साऱ्या गल्लीत वास होता. तवलीत भाजी शिजायची साऱ्या गल्लीत वास होता. रंगनाथ रे तवा माणूस हा माणसात होता. रंगनाथ रे हा माणसात होता. कुणाच्याच घरामध्ये टीव्हीचं खोक नव्हतं, मोबाईल मध्ये होरा कुणाचं डोकं नव्हतं. कुणाच्याच घरामध्ये टीव्हीचं खोक नव्हतं, मोबाईल मध्ये होरा कुणाचं डोकं नव्हतं. गुटक्याच्या पिचकारीनं भिंती रंगत नव्हत्या, ब्युटी पार्लर मध्ये होरा मुली शिकत नव्हत्या. ब्युटी पार्लर मध्ये होरा मुली शिकत नव्हत्या. गरिबीतला संसार ही लई सुखाचा होता, गरिबीतला संसार ही लई सुखाचा होता. रंगनाथ रे तवा माणूस हा माणसात होता. रंगनाथ रे तवा माणूस हा माणसात होता. रंगनाथ रे तवा माणूस हा माणसात होता. विठ्ठला विठ्ठला. असा पूर्वीचा काळ होता महाराज, खूप प्रेमाचा. काचा कवाड्यांचा हो कुठेही खेळ होता, नंदा भाव जयांचा घराघरात मेळ होता. गरिबीतला संसार ही लई सुखाचा होता, रंगनाथा रे, तवा माणूस हा माणसात होता. आताचा माणूस राहिला नाही महाराज. चार म्हातारे एका ठिकाणी गप्पा मारतील, पण चार पोरं चार मोबाईल घेऊन त्याच्यातच मुंडके खुपसे झालं, है की नाही? आम्ही का असत नाही, है की नाही? प्रत्येकाकडे आता मोबाईल ज्याच्याकडे आहे तो मोबाईलमध्येच पाहणार. म्हणून माणसात माणूस राहिला नाही महाराज. या मोबाईलमुळे एवढं बेकार काम झालंय. मोबाईलमुळे अजून काय होतं तुम्हाला सांगू, ऐका बरं का लक्ष देऊन. विठ्ठल विठ्ठल. काय झालं, एक जोडपं होतं, जोडपं नवीन लग्न झालं, फिरायला गेलं. फिरायला तुम्ही गेले होते का फिरायला कधी? नाही का? म्हातारी नाही, हे नाही तर नाही. बाबा म्हणता आम्ही नाही गेलो म्हणून म्हटलं नाही तर नाही बा. असं म्हटलं का तुमचे चेहरे लय फ्रेश होतात, पण यांच्याकडे जरा करा बरं कॅमेरा भाऊ, यांच्याकडे कॅमेरा करा जरा. एक जोडपं होतं, जोडपं बरं का. मोबाईलचा दुष्परिणाम सांगते मी तुम्हाला काय होतो. जोडपं गेलं फिरायला, फिरायला गेल्यानंतर आता त्या मुलाला गाणे ऐकायची सवय, कानामध्ये बोळे घातले आणि चालू त्याचं गाणं ऐकणं. ते गाणे कसे निघाले काही कळत नाही महाराज. आडरा आडरा नाकमुका नाकमुका, काय त्या गाण्यामध्ये अर्थ आहे काही कळत नाही महाराज. काय गाणे होते महाराज पूर्वीचे, पूर्वीचे सुंदर गाणे होते. पहाटेच्या पारामंदी चाक वाजता बिरबिरे, करणत लग माझ चारी बैल मोट करी, विठ्ठल ग माझा पिता, रखुमाई माझी माता, उडला ग शीण भाग, दोघांना ग ओव्या गाता. काय सुंदर महाराज गाणे होते. आताचे गाणे तर कान बंद पडायचं काम महाराज. असं कानामध्ये बोळे घातले, कानात बोळे घातलं आणि हे डुलायचं नुसतं असं. आता बायकांना काहीतरी शॉपिंग करण्याची सवय असते, खरेदी करण्याची. मग त्या बायकोला पर्स पहिले जोग्यांकडे होती झोळी, आता ती आमच्याकडे आली. फरक एवढाच आहे फक्त आम्ही मागत नाही, ते पीठ मागायचे अगोदर, आहे की नाही? विठ्ठला विठ्ठला. ती पर्स तिला आवडली आणि ती नवऱ्याला म्हणते, अहो खूप छान पर्स आहे, मला घेऊन द्या ना. तुम्ही देता घेऊन? आमचे महाराज नाही देत घेऊन, लपून घ्यावं लागते, घेऊन देत नाही. त्यांना आवडत नाही पर्स घेणं, त्याच्यामुळे ते नसताना घ्यावं लागते, नंतर घेतलं तर काही हरकत नाही, आहे की नाही? ती म्हणाली, अहो मला ही पर्स घेऊन द्या.
त्याने पैसे दिले, म्हटले तुझी तू घे, मला ऐकू दे म्हटलं गाणे. त्याने पुन्हा कानामध्ये घातले बोळे, पर्स घेतली, दोघं जोडपं गाडीवर बसलं आणि थोड्या अंतरावर गेल्यावर काय झालं, तिने जी पर्स घेतली होती ती खाली पडली. खाली पडल्यामुळे ती म्हणते अहो थांबा थांबा, माझी पर्स खाली पडली. मग तो थांबला, पण त्याच्या कानातले बोळे काही निघले नाही, तो तसाच डुलत होता गाडीवर असा. तर बायको पर्स आणायला गेली, आता इथून या घरापर्यंत अंतर समजा एवढं अंतर, बायको गेली मागं, घर नका बघू, अंतर सांगते फक्त, एवढं मन विचलित नका करू तिकडं. पर्स पडल्याबरोबर बायको मागे आणायला गेली आणि तेवढ्यात काय झालं, त्याच्या गाडीजवळ एक येडी बाया बसली होती. कोणती येडी बाया कशी असते माहिती तुम्हाला? कशी पाहती ती, कशी पाहती मावशी सासूबाई कशी पाहती येडीबाई माहिती ना तुम्हाला कशी पाहती ती? अशी वर पाहती अशी. तिला वाटलं बरी फुकटची गाडी भेटली. आता याचं लक्ष फोनमध्ये गाणे आहेत, तिला वाटलं फुकटचीच भेटली, ती खालून उठली आणि वर बसली गाडीवर. आता यांना पाहावं की नाही बायको बसली का कोण बसली, हे तसंच घेऊन निघालं येड्या बायाला घरी. मोबाईलचा परिणाम महाराज. तर मागे तर बघायचं बायकोच बसली का दुसरी बसली, घरी घेऊन गेलं. गावामधून जात असताना तर येड्या बाबळ असंच बघायचं इकडं इकडं. गावातल्या बाबाने पाहिलं, म्हणले अरे शिरपा लय वाटोळ केलंस रे. त्याला वाटलं बायकोचं कौतुकच करतोय काय बाबा, आहे की नाही? अवघड आहे महाराज. म्हणून मोबाईलमुळे एवढे दुष्परिणाम होतात. म्हणून मोबाईल वापरा तुम्ही, पण एवढेही त्याच्यामध्ये गुंग होऊ नका. विठ्ठल विठ्ठल. म्हणून संगती चांगल्याची करा, वाईटाची करू नका. चांगल्याने सुद्धा चांगल्यांची संगती करा बरं का. चांगल्या माणसाला वाटत असेल मी चांगला आहे, है की नाही, चांगल्याने सुद्धा चांगल्याची संगती करा. हो, हिऱ्यासारखा हिरा, एवढा अनमोल किमतीचा हिरा तो सुद्धा दुभंगला महाराज. हिऱ्याची काय त्या ठिकाणी मोल आहे.
हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जोघणी, तोची मोल पावे खरा करणीचा होय चुरा, तोची मोल पावे खरा करणीचा होय चुरा.
हिरा ठेविता हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जोगणी, तोची मोल पावे खरा करणीचा होय चुरा, त्याला म्हणावं हिरा. आणि असा अनमोल किमतीचा हिरा तुकोबाराय म्हणतात तोही दुभंगला ना. ढेकणात
हिरा जो भंगला एकनाच्या संगे, हिरा जो भंगला एकनाच्या संगे, हिरा जो कुसंगे नाडला साधू जैसा.
वेळ कमी असल्यामुळे चाळी शॉर्टकट घ्यायची आहे की नाही. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला साधू जैसा. म्हणून ढेकणाच्या संगतीत गेलं ना महाराज तर तो हिरासारखा हिरा सुद्धा दुभंगला. म्हणून चांगल्याने सुद्धा वाईटाच्या संगतीत राहू नये, समागमामध्ये राहू नये, चांगल्यांची संगती करा. अहो आमच्या मुंडे साहेबांनी सुद्धा चांगल्याची संगती केली, म्हणून गरीबाचं लेकरू बघा तुम्ही, ऊसतोड कामगारवाल्याचा मुलगा स्वतःच्या हिमतीवर चांगल्याची संगती केल्यामुळे आपल्यामुळे त्या ठिकाणी आपल्यासाठी दैवत ते मानलेले आहे. आपण कोणी आपलं दैवत? दैवत दोन मानलेले आहेत बरं का, एक राजे शिव छत्रपती आणि एक आमचे मुंडे साहेब. म्हणून अशी कीर्ती माणसाची उरली पाहिजे, म्हणून संगती चांगल्याची करा महाराज. एकच नेता इथे जन्मला नाथरा या गावात, माझ्या साहेबांचं नाव गाजतया महाराष्ट्रात, माझ्या साहेबांचं नाव गाजतया महाराष्ट्रात.
माझ्या साहेबांचं नाव गाजतया महाराष्ट्रात, माझ्या साहेबांचं नाव गाजतया महाराष्ट्रात.
हे मी माझ्या मनाने जोडलंय बरं का. काय महाराज गायन आहे खरंच. आणि ते एकदम फास्ट मध्ये काय म्हणतात ते त्यांचं त्यांनाच माहिती बुवा, आहे की नाही? अवघड आहे महाराज. संस्कृत पण असंच असतं बरं का, ते बोलता येत नाही लवकर. एवढं सोपं वाटतं का तुम्हाला संस्कृत पण? लोक म्हणतात टीम मध्ये आला का झालं संस्कृत, कशाच? काही काही लोक बोलायला बघतात बरं का तसं, पण ते चुकीचं बोलतात ना. तर कोणी महाराज मंडळी जर आले एखादं म्हणतं काय म्हणतं ते संतरंजी आण रे महाराज लोक आले, कशाची संतरंजी? सतरंजी म्हणणं. परांती आण परांती, अरे पराती म्हण डायरेक्ट. आता वाटी लावायचा वेळ झाला का रे बुंका आण बुंका, ते बुक्काचे बुंका नाही. लोक काही म्हणतात महाराज, एवढा गोड आवाज महाराजांचा खरंच. विठ्ठल विठ्ठल. मग सुखाची अपेक्षा प्रत्येकाला आहे. मग सुख कुठं आहे? देवाच्या ठिकाणी आहे, देवाजवळ सुख आहे. सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा, माझ्या पांडुरंगासारिखा तो, तसा सुखरूप दुसरा कोणीच नाही. मग तो देव आपलासा करा. मग देव आपलासा करण्यासाठी जो मधला दुवा आहे तो संत आहे महाराज. संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेद सुद्धा याला साक्ष देत आहेत की संतांशिवाय देव प्राप्त.
हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. म्हणून संतांचे पाय धरा, संतांची संगती करा. बरं तुकोबाराय आम्हाला पटलंय, संतांची संगती करा हे आम्हाला पटलंय, कारण आम्हाला अपेक्षा सुखाची आहे आणि सुख त्या देवाजवळ आहे. मग देवाला आपलंसं करण्यासाठी संत खणखणीत वाजवा ना जरा. मुंडे साहेबांचे मावळे आहेत आपण, आहे की नाही? आहे तर जोरात होऊ द्या ना मग टाळ्या. हा असं. म्हणून संतांचा समागम असा कोणत्याही प्रकाराने का होत नाही. संतांचा समागम करा महाराज, चांगल्याची संगती करा बरं का. चांगल्यांचा समागमामध्ये राहा, वाईट माणसाच्या नजरेत सुद्धा राहू नका, चांगल्यांच्या संगतीत राहा.
बसता संताचे संगती, बसता संताचे संगती, हे कळले कमळा वाजवा वाजवा.
आता प्रत्येक म्हणून संतांची संगती करा महाराज, चांगल्यांच्या समागमामध्ये राहा बरं का. चांगल्यांची संगती करा, वाईटाचा दुर्जनाचा संगही नको. विंचाची भेट व्हावी का माणसाला? विंचाची कोणा कोणाला आवडते विंचाची भेट? विंचाची भेट व्हावी का? अजिबात नाही. विंचाची भेट कधीच होऊ नये. पण त्यापेक्षाही घातक म्हणजे तशा वृत्तीचे जे माणसं आहेत ते जास्त घातक असतात. तुका म्हणे विंचाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. विंचाच्या फक्त नांगीमध्ये विष सांगितलेला आहे. त्याने त्याची नांगी वर धरून सर्व अंगावर जरी फिरला, पण त्याने जर नांगी खाली मारली का मग साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. तो वर नांगी धरून आपल्या सर्वांगावर जरी फिरला तर आपल्याला काहीच होत नाही. पण असा वाईट वृत्तीचा जो मनुष्य आहे तो आपल्या समागमाला त्या ठिकाणी आपल्याला त्याची भेट होऊच नाही महाराज. वाईटाचा समागम कधीच होऊ नये, चांगल्याची संगती करा. म्हणून व्यसनमुक्त व्हा, चांगले सुशिक्षित. त्या ठिकाणी मी अगोदरही सांगितलं की पूर्वीचा जो काळ होता तो खरंच सुखी होता महाराज.
श्वास झालं जप माळ मन.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा भव्य हरिपाठ कीर्तन महोत्सव, मौजे तपोवन, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. दिनांक अकरा, बारा आणि तेरा डिसेंबर दोन हजार वीस. प्रेक्षेपण गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.